संस्थात्मक क्षमता बळकटीकरण प्रकल्प आणि महाराष्ट्र प्रतिसादक्षम विकास कार्यक्रमाचा प्रारंभ आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मुंबईत झाला. नीती आयोगाच्या धर्तीवर राज्यात स्थापन महाराष्ट्र परिवर्तन संस्था अर्थात मित्रची बैठक आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मुंबईत झाली. त्यावेळी ते बोलत होते. महाराष्ट्र जिल्हास्तरीय विकासाला चालना देण्यासाठी संस्थात्मक क्षमता बळकटीकरण प्रकल्पाला जागतिक बँकेचं एक हजार पाचशे बासष्ट कोटींचं अर्थसहाय्य मिळालं आहे. महाराष्ट्र प्रतिसादक्षम विकास कार्यक्रमाअंतर्गत कृष्णा भीमा खोऱ्यातल्या विशेषतः सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातले पूर नियंत्रण स्थितीसाठी काम केलं जाणार आहे. हा प्रकल्प तीन हजार दोनशे कोटी रुपयांचा असून जागतिक बँक दोन हजार दोनशे चाळीस कोटींचं अर्थसहाय्य देणार आहे. मित्रने कृषी, आरोग्य, शिक्षण, पर्यावरण, पायाभूत सुविधा तसंच ऊर्जा क्षेत्रावर लक्ष केंद्रित करावं असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. राज्याची अर्थव्यवस्था एक ट्रिलियन डॉलर्स होण्याचं उद्दिष्ट साध्य करतानाच संबंधित क्षेत्रांवर विशेष लक्ष द्यावं, त्यामुळे नागरिकांना त्याचा लाभ होईल, राज्याच्या विकासालाही मोठा हातभार लागेल असं ते म्हणाले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मित्रचे उपाध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्यासह वरिष्ठ सनदी अधिकारी यावेळी उपस्थित होते.